बोलवायचे आणि स्टाईल मारायची, बोलवायचे स्टाईल मारायची, बोलवायचा स्टाईल मारायची, बोलवायचा स्टाईल.
आराम द्यायसाठी आता त्या सुनाची करतान का 10ला 11ला उठत सकाळी, काही बोलत नाही हाऊस पिटली.
ए बायकोचं
सोनं माझ्या बायकोचं सोनं, काय सांगू माझ्या बायकोचं.
गाईच, आता मी किचन मध्ये आले आणि किचन मध्ये आल्यावर काय बोलते ही?
ती बोलते मी आता कांदा कापते, मी आता टोमॅटो कापते, लसूण ठेचते आणि सुकट बनवते.
हा, आणि सुकट बनवता बनवता माझा बोट कापला. मम्मी ये ना वाच मम्मी, हळदान मम्मी, हळदान हळदान.
तुझं गाणी चालली ना व्हायरल आता जान्हवी रील बनवू.
हा,
बाया काय पाहिजे?
मोटर पाहिजे मोटर.
बेतल ने याला फेक डायरेक्ट गाडी पार्सल.
तुमच्या पोरीला किरण्या. So welcome to my YouTube channel Sammy Kalyan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला काही आज झालं सरोली गावामध्ये आणि सॉन्ग शूट आहे आपला आणि मस्त सॉन्ग आहे. तर चला सॉन्गला सुरुवात करतोय. गणपती बाप्पा मोरया. आणि कॅमेरामॅन इकडे रेडी आहे आणि मी इकडे ब्लॉग बनवतोय. आणि चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये.
चला टेक चालू आहे हिस्स्याचा आणि जो तुम्हाला त्या टेक बघायला भेटेल. छत्री बघ कसली आणली मी, छत्री बघ.
खरी तुटले, खरा तुटले तो तरी बांधून दे. आता जो छत्रीवाला बांधता.
छत्री जाम मोठी आणली ताई.
हा ती डीमार्टला गेले तरी डीमार्ट मध्ये भेटली नाही, मग त्या तिथे त्यांच्या रस्त्यामध्ये विकायला होती.
हा बरोबर.
आणली ती उचलून.
कसला ऊन लागते
बेकार, ते आणि गाडी चालू ठेवली. त्यांची संपल ना, जास्त ना संपणार.
हा तेवढी संपल. 500 इनफ आहे, 500ची बी नाही संपणार ती पण ती अजून ऍक्ट मधून बाहेर नाही पडली वाटतं.
अर्धी. तिला गरमी झाली वाटतं. हे आवाज बंद कर ना.
तर चला गाईज, ही पोरीचा मला पट्ट बाई, जल तिथे डायरेक्ट घरवाल्यांसारखी बसते.
ही कोण आहे?
हा.
कोण आहे?
जान्हवीची बहीण.
डेंजर.
अरे पण जल तिथे घरवाल्यांसारखी बसते.
हा घे.
डायरेक्ट टीव्हीचा रिमोट पक्का आता भेटते, टीव्हीचा रिमोट तिला.
तिला स्पेलिंग नाही सहावीला असून.
नाही, पण टीव्हीचा रिमोट दिसायची खोटी बाई, रिमोट घेतला ना टीव्ही लावलीच पाहिजे.
अरे ती सहावीला आहे ना, तिला अजून हे सॅमी लिहता नाही, काहीच नाही.
इकडे बघ. हे कॅडबरी खा लवकर.
जे गपचूप जे कोण बघ नाही.
हे लवकर जे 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 खा लवकर लवकर खा ना.
जे कोण बघ नाही.
इकडे बघ ना, मी आणले तुला, खाऊ आणले, खाऊ आणले. खा बाय बाय, खा लवकर. बघ आता तोंडाला लागला, आता खायला लागला. आता खा खा आता, आता तोंडाला लागला, आता खायला लागेल, आता खायला लागेल लागेल आता बघ.
दात किरले म्हणून ती दात दाखवी नाही.
Happy birthday to you, happy birthday.
कसा भरवला बाबा, एकदाशी भरवला. जे
Guys, plate भरून ठेवले, प्लेटला कोणी खचत नाही. मग कला
तिने बघ. होय, तिला टेन्शन बघ ना कसला.
ही धर
तिला टेन्शन कसला लिपस्टिकचा.
कसला
पैसे आणले ना रे तुला मामासनी द्यायला.
ते रास पैसे आणले ते, रास पैसे आणले बघ.
भाऊ पैसे दाखव जरा. चांगले कडक कडक आणले आहे. थांब, आम्हाला सवय नाही ना जायची कुठं.
हे आपल्या इकडे नाही चालणार, हे दुबईला पुरवलं तिकडे चालतील आता.
कर तुझा का हिस्सा.
हा भाई बघ, मामात दिलं हे. हे बघ, आईच भाग खुश झाली. सातबारा बोलतो मला ठेवता कॅश तुला जे
चालले इथं take close wild, close wild.
बोलते इकडे सरपंच. भाई मामाला गोरी लाव न सांग पोर दे.
होय, तो हालत बोले ना तेव्हा ऍक्शन कर काहीतरी. बाई बघा इथे अख्खी लोक आल्या ना, ते सर्व डायरेक्टर बनले, सर्व डायरेक्टर बनले इथे आल्यान. जेवढी लोक आल्यान समजे डायरेक्टरच बनले.
अजून फिक्स नाही झाला ना काही नाही, लग्नाचा हात्या नाही ना पत्या नाही. इकडे पत्रिका बी आणल्या या.
होय बघू पत्री कोणची बाई.
अरे बाबा पत्रिका यो भाई जमला ना.
होय हे दादाला वहिनीने सांगलं, ताईने ते बोलते तुम्ही टॅटू नाही करला माझा.
हा हा
ते बोलतो नाही का कणाला बोलतो मेलीच तो बोलतो, मग परत दुसरी कोण देईल बोलतो म्हणा टॅटू करला असं बोलते.
खरंच काय? हा डायलॉग ठेवलेलं कुठं आवरा भारी तुम्ही.
नाही नाही गेला आता.
टॅटूचा किस्सा.
तुझे लग्न आम्ही डेंजर आहोत, आम्ही काही बी टाकतो. बघू जरा तुझे सासरे.
लगे वहिनीने का चांगला आहे लगे बोलते देता सोरची 5 करोड दे बोलते.
बाबा 5 करोडान जेसीबी, आयवा, पोकलन, संपर सगळा येईल रे, पाण्याचे टँकर.
थांब भारी. अच्छा गावात तो लगेच
फाउंडेशन लावा, गोरा दिसू दे.
गोरा जे तू.
सगळ्यात जास्त बारका पोऱ्या यो.
तुझं गाणी चालली ना व्हायरल आता जान्हवी रील बनवू.
हा.
हे बाया ना काय पाहिजे?
मोटर पाहिजे मोटर. अरे मोटरीचे दारण माझ्या बाया जाईल्या गार ग, बाया जाईल्या गार, मागतान फिरायला मोटर कार ग, फिरायला मागतान मोटर कार. कसा वाटला गाणी? किती किती कॉलॅप घेतल्या? कॉलॅप किती घेतल्या माहिती नाही. घेतेस का नाही? मग नाही घेस. घेते मी कधी कधी घेते, कधी कधी दिसलेले सोडून देते मी, मला आवडतच नाही. का आवरे मिरची आणल्या?
काल आणल्यान.
काल आणल्या ना, आज लागत वालट टाकल्या.
वाशीश आणल्यान.
वाशिश आणल्या.
हा.
वर्षाचा मसाला.
वर्षाचा मसाला.
वर्षाचा मसाला. ए बाला, डोल्या मिल्या बोटा बिला घेतली काय? नसेल घेतली तर बघा जरा डोल्या बाबा.
फक्त त्याच्यामध्ये स्टेप काय करायचे, बोलवायचंय आणि स्टाईल मारायचे, बोलवायचे स्टाईल मारायचे.
बोलवायचा स्टाईल मारायची, बोलवायचा स्टाईल मारायची. जान्हवी कसा स्टेप, डान्सर कसा आमचा?
चल 5 6 पहिल्यापासून जा ना. 5 6 7 गो. ओ मामा तुमची पोरी द्याल का? ओ मामा
रास पैसा चल द्यावं.
त्याने बांधला दिसल्या ना त्याचा, ती खालती बांधला दिसल्या ना, त्याने जोर घेतली, नुसता मोबाईलच करतो, नुसता मोबाईल करतो.
घे घे बरंच बघू कसा मामा गाणी बोल. हो मामा तुमची पोरी द्याल का, हो मामा तुमची पोरी द्याल का?
1
2 3 4
5 and 6.
काही नाही. होल होल होल.
हे बघ ना.
मामा ची पोरगी द्याल काय, द्याल का? बरोबर आहे, बरोबर आहे. तुमची पोरी द्याल का?
पोरी कडे करतात तुझ्याकडे चांगलं.
हा.
पोरी करणार आहे तुझ्या मागे.
द्याल का?
ए, येतोय तुम्हाला सिग्नेचर सगळ्यांना? या उभे राहा.
मग तुम्ही काय नाही त्यांना शिकवलं, मग ते येतील.
अरे तू त्यांच्यापेक्षा जास्त करतो.
नाही रे, रिहर्सल लागते ना, एका दिवसात थोडे होणार आहे काय?
5 6 7 8 गो. ओ मामा तुमची पोरी द्याल का?
ओ मामा तुमची पोरी द्याल का? मग हे ऑफ आहे. पहिला हा राईट हँड, वन टू आला इथे.
ओ मामा तुमची पोरी. हा.
याच्यानंतर हे बोलव, स्टाईल मार.
कबड्डी.
ओके, सॉन्ग वरती करायचं का एकदा?
गाणी का असते दाताने लागले.
फट.
सिमेंट लावले.
सिमेंट मिस्त्री बोलवलेलं वाटतं.
अरे म्हणजे यांच्या घराला पडलेली फट.
फट.
ते काही वाटतं मेस्त्रीन जमला नाही, हिने दाताला चिटकली. ए, लाल ए, लाल ए, लाल ए.
लाल आहे. ताई काय विचारतो बा, गोड आहे ग कसा?
कलिंगड बी गोर गोर है ना तो खरपूस बी गोर होता.
खरपूस बी गोर होता. तुम्ही ते या नाही का तो पिंक कलरचा का होता तो तिला बरं नाही.
जान्हवीची बहिणीतला भरवला ना, बोललो हॅपी बर्थडे टू you.
नका तुम्हाला हे असना घर आहे वर्षात बिझनेस बी साड्यांचा. कोणाचा? दीदीचा आहे का? प्रिंटिंग प्रेस म्हणजे पत्रिका वित्रिका ते छापतान त्या. हा, अरे बापरे.
तुमच्या पोरीने माझा मोबाईल घालवला. हा, तिला विचारा तिने कुठे ठेवला, घालवला. नाही दिला, नाही दिला. हे बघ, मोबाईल तिच्या वरती दिलता, तिने मोबाईल कुठे ठेवून गेले? इथे ठेवलेला मोबाईल. हा, हे इथं मोबाईल होता. हो. हा, नाही, मी याच्यावर दिलता याने तिच्यावर दिला. हा, के घाले लवकर सांग, के घाले बोल लवकर बोल, के घाले कोणी? हो, के घाले इथं दात किरल्या म्हणून तोंडावर हात ठेवतो. कॅमेरा चालू का डायरेक्ट पलात, कॅमेरा चालू केला का डायरेक्ट पलात. पलाशीन पलाशीन, दात दाखव लवकर लवकर दात दाखव. हा, किती दात, किती दात आहेत रोतांद्र अंगोल्या. ए याला का जिरोतान? नाही, याला का जिरोतान? याला नाही, याला हा नाही, याला
याला 15 लागेल.
नाही, याला रे नाही, याला नाही, याला
खजूर खजूर. याला टेडी. याला 40 40 40 40 40 रुपये करतो.
का का?
40 रुपये करतो तो.
आणि याला
काजू गोल्या, काजू गोल्या.
काजू गेला. याला हा? यो कोण आहे?
तो कुत्री.
हा कोण का?
इकडे अजून यो टिट्या.
किती?
नाही, डोरीमोन, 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 डोरीमोन.
यो कोण आहे?
डोरीमोन, डोरीमोन.
डोरीमोन नाही, यो यो.
मी बादशाह, चल.
किती रे? हा, वाजव वाजव, बेंड वाजव त्याला. ए तो बेंजूवाला कुठे? बेंजूवाला त्या तुम्ही हाल केले ना रे ढोलले. हे आहे किती अजून मेहनत करायची?
मग मेहनती झाली, काय काम आहे?
हा, बस झाला, जरा आराम बिराम कर. सकाळपासून तुला बघता तवशा नुसतं मिरच्या वालट कडकत, इकडं सुकट, इकडं बोंबील, तिकडं सुकट.
सुनाशिना नको ना काही करायला.
अयो माझे तर ना असं कसं सुना नको करायला?
सुनाशिना नको ना काही करायला.
हा?
आता सासू कणाला आहे?
थोडा तरी- सुना शिकायला आणतो आपण लगीन करून घरा कामा करायला आणतो ना असला आराम द्यायसाठी.
आता त्या सुनाशी करतान का काम?
झाला ना 11ला उठण सकाळी, तारी बोलत नाही हाऊस पिटली.
हा.
ए बायकोच
बायकोच सोल माझे बायकोच सोल, काय सांगू माझे बायकोच सोल, असं असतं म्हणून आता.
ओय, कपालाचा आणि प्लास्टिक.
कुंकू गेला.
कपालाचा कुंकू गेला तो या
प्लास्टिकची टिकली आली दया प्लास्टिकची.
टिकली आली.
अशी गंमत आहे नाही का?
तुम्ही टिकली तरी लावले, तिने बघ टिकली बी नाही लावली.
बाबा, मला प्लास्टिकची टिकली नाही जमत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मला कुंकू.
यो हे बघ, ही तुमची लास्ट पिढी आहे. याच्यानंतर जे पण येतील ना ते सर्व प्लास्टिकचे पिशव्याला, या जेवढे पण आहे प्लास्टिकचे टिकल्या.
गणेश नाही.
आता कोण नाही.
हा बोला, हा बोला.
नवी मुंबई इकडेच येत.
हा, एडिसन वरून बोलतो मी. तुम्ही कुठून बोलता? नवी मुंबई वरून?
नाही मग.
कोणगाव वरून बोलता का? मग तिथून 10-12 साड्या घेऊन ठेवा. इकडे आपण टेरेस वरती मिरच्या वालत टाकलं, सुकट जवला. जर तुम्हाला चाकण्याला जर चटणी पाहिजे असेल तर सांगा, चटणी वगैरे घेऊन येतो मी.
सगळे रेडी आहे.
सगळं रेडी.
सगळी रेडी, सगळा रेडी आहे. जवला बिवला इथं टेक चालू आहे.
आता मित्रांनी कपडे आता धुवल्यान.
आणि
तो बोलतो का माझी बायको घरात काहीच काम नाही करी, मला होतं साऱ्या कपडे वालत टाकायला लागले. हो, त्याने घेतलं जोर, टाक, टाक. चालेल, ती गला तर काढून ठेव जरा.
जान्हवी आता कपडे सुकट घेणार, इथं ठेवणारे सर्व.
हो, मी भेटतो, तू घराचा काढून ठेव.
हे याच्यासाठी ठेवलंय तुला. मी आता काय दाखवलं बघितलं नाही का मला? ठीक आहे का? इकडनं असा आला, असं असं आला, मग इथे इथे राहिलो हे.
यंदा बांधाचा बाशी.
सोना सोना काय असेल ते त्याच्यानंतर मग किल्ल्याला जाणार. गेला.
लाखाचा गल्यान.
सोना नाना टाकी.
लगे के कपडा या कर ग असं जोरान असं काय करायचं?
ए, झटकी मार, झटकी मार, मार मार मार.
मार ना एक मिनिट मार.
झटकी मार, हा हा हा, मार झटकी, मार झटकी, मार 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 मार. अरे मार ना तू.
काही नाही.
ब्लॉक मध्ये घ्यायसाठी.
नको ना.
भूमी नाव का तुझा? भूमी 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 भूमी.
माझं.
चेंज करू.
घरा मी कवा काम नाही करीत ना, मला इथं कपडा वालत घालायला सांगता ही माझी बारकी.
ए काम करते गे.
पहिले जे तोंडावर हात देत होती, आता हाता हात पकडले आणि आता डोलं बी बंद केले ना तोंड बी बंद केले.
मला बोलतो ऍक्टर बनावा.
ऍक्टर बनायचा याचं डोलं मी टाकल्यावर, तोंड मी टाकल्यावर कशी ऍक्टर बनशील तू? हा.
बोल बोल आता बोल.
सारखे बनायचं का रुपांसारखे? नको. तुला नेतो का रुपांश? हा, 2 दिवस ठेव तुमची तर वस्तू.
का मग पहिले ए पहिल्यांदा का बोलत होती? बोलतो रुपांश नाही आला, बोलतो कंटाळा आलाय, बोलतो खूप.
4 दिवस ठेवशील त्याला, ठीक आहे. आता सुट्ट्या पडल्या, ने मग त्याला. नेशील ना नक्की? केव्हा येशील नाही?
तुमचे नांदगाव बोले सुसाट हायवे पळेल तो समजलं की.
तुला दुकानावर नेऊन नेऊन तुझे सगळे पैसे संपवील तो, तरी तू सांगशील यो कौरा गवा गावा आपला, सॉरी.
ए तुमची भाषा बोल ना नांदगावकरांची.
ती एक पोर भाषा बोलतो ना, एक नंबर कोकणी भाषा कडक बोलतो.
हा की.
कवा सांग एक नंबर बोलतो. मी तिची रील झाली ना की भाई बघत.
मोठी पोरगी आहे ना, मोठी पोरगी आहे ना ती.
बघत होतो.
हा, ती आता 100K झाली तिचा आता. 3 दिवस 100K झाले तिचा. पळाली गेली. बाबा तो बघ ब्लॉग मध्ये ब्लॉगचं प्रमोशन.
फिरायचा ब्लॉग येतो. गेल्या वर्षी नाही चाललेलं ब्लॉग.
या वर्षी नाही चाललंय, कोणत्याच नाही चाललंय.
ते चालतील घरोघर ब्लॉगर निघले तर ते कोणते ब्लॉग चालतील आले.
नाही चालले पण.
सुरुवातीला चालाच ना ब्लॉग आमचं बी 1 लाख 2 लाख, आता ते घरोघरी ब्लॉग त्याला कोण बघतात? अरे ए, कुठं आल्या? हे मला शूट कोण करील? ही ढोलकी तूच पकड ना, वाजव रातभर.
ए मी तर- कोण आहे, कोण आहे?
ए, ते वाटाण्याचे आयटम आहे के? यांच्या कोणची आयटम?
या मला ते बाबा, याचे तर 100% वाटतं.
साहेब, साहेब.
असं फक्त पोरींच्या इकडे बघशील तर तू.
मी नसेल, माझी नसेल ना.
पहिल्यापासून याच्याकडे लक्ष आहे माझं. ह्यो बघ. असा बघत, असा बघत, असा बघत, असा बघत.
याला मुंडे बाबी नेऊन बेकार लागेल.
याला ना मुंडे बाबी, मुंडे बाबी.
कनन. कोण हा गे बाबा?
एकटी ठेवली आहे हा बाबा किसरी. अरे पाणी प्याऊ दे मुकच.
ए, पासकोड मागवती तीच का ताई? पासकोड मागवती नवऱ्याल्या.
5 करोड चिठ्ठीचा.
हा. नवऱ्याने टॅटू नाही काढला ना.
कसं गाडी किसरी बनव, उपास आहे.
ही बघ रे, तुझा घर आहे के? हा बसले किचन बसायचा नसतं. नसतं बसायचा.
ए, तुला किती बोललो सुरुवातीला पहिल्या पहिल्या ब्लॉग मध्ये ही पोरगी जाम भारी आहे.
हा.
जे घरात जाईल ते घरात ती घरवाल्यांसारखे बांधत.
आता का होय संडास साफ करता.
हा? चल चल लवकर.
लवकर घरांचं काम करता तो मेन काम.
बाथरूम जास्त मागले तर साफ कर. चल लवकर, चल लवकर.
जा, तो मेन काम.
जाऊया आता चहा प्या आपण.
Happy birthday. आता बर्थडे आहे ना तुझा पावसाळ्यात डिसेंबर मध्ये येईल बाबा, तेव्हा तू 27 वर्षाची होशील ना? 14 डिसेंबरला बर्थडे असतो तुका? 27? 14 डिसेंबरला बर्थडे असतो तुझा. अरे बाप, सोय करशील का बर्थडेला? दारू नाही पित मी, खायला काही बी दे पण दारू नाही पित मी. मटन, मच्छी, चिंबोरी, कोळंबी, प्रॉन्स काहीतरी. तू खाते का नॉनव्हेज? कधी खाते? सगळा.
अशा प्रकाराने आमचा शूट पूर्णपणे पॅकअप झालेला आहे आणि बाईकवरून येता येता हा पोरगा माझ्या मागे धावत धावत येत होता. तर भाई, तुझं नाव काय रे?
शौर्य.
का?
शौर्य.
सूर्य, सूर्यवंशी. भाई, तू माझा व्हिडिओ बघते का? हा, काय काय बघते? बोल, काय बघते? ये कोण कोण बघतं माझा व्हिडिओ?
कोण कोण बघते? ये इकडे ना पुढे.
कोण कोण बघते त्यांनी जवळ या. तू बघते? हा, काय काय बघतो तुम्ही व्हिडिओ? लवकर सांगा. गाणी, ब्लॉग, रील्स बोला. रील्स बघत, ब्लॉग नाही बघस. आता एकविरायचं गाणी कोणी कोणी बघला? कुठला कुठला गाणी बघला? गाण्याचं नाव हा काय बोलता? बायांना काय पाहिजे?
मोठा
मोटर पाहिजे, मोटर.
करायचं आपण एकदा. चल ना, करू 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 करू.
एकदा, एकदा. ये, ये.
ये ना, ये.
काय पाहिजे?
मोटर खरा तर पाहिजे मोटर.
मोटर.
तर असे तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा. हा मस्त. हा बाय, मला इकडे तू लय मागासपासून धावत धावत येतो तर मग आता लाजतं, आता काला लाजतं रे तू?
ये ना इकडे.
हा पाहू रे लमजा, ये ये भिंगरी सारखा आलता, भिंगरी सारखा.
पला.
चला, आता थोडेसे फोटो काढून घेऊ, तोपर्यंत बोलूया आपण जान्हवी खुटलेकडे. आणि एक अशी घटना आमच्या समोर आलेली आहे, आमची आजी ऑफ झाली आणि ती खुशीमध्ये फोटो काढते. आता काय करणार, झाली तर झाली आता आजी.
पोज द्यावा लागेल ना थंबनेल साठी.
नाही इलाज आहे.
हा, आता साईडला साईडला राहा.
शेवटी आपण ऍक्टर आहे.
पोजेस दे ना. हा, झालं.
आपलं ऍक्टिंगचं काम करायलाच लागणार आहे.
मी काय सांगता, ते शेत बघल्या मला मला आठवत, राणी माझ्या मल्यामधी के
हा. कागल
शिया, पाणी पाणी आणि पाणी.
गाणी नाही आलं तरी गाण्याचं पाणी करतो आम्ही, एवढंच आम्हाला.
हे बघ, या पोरी बघ. हे कितवीला रे तुम्ही?
माझं म्हणणं काय माहित आहे का भैया हो, 12वी शिका, त्याच्यानंतर ये लाईनीन उतरा. तोपर्यंत काही उतरू नका, अभ्यासावर लक्ष द्या. तुम्हाला माहिती नाहीये काय सांगता, अभ्यास करा ये नंतर या गाणी गाणी आयुष्यभर नाचायचंच आपल्याला.
पहिला अभ्यास करा खूप सारा.
पहिला अभ्यास करा.
नंतर?
मी शिकलो नाही. मी आठवी शिकलो.
मग तुम्ही शिका.
आठवी पास, नववीला शाळेनच गेलो नाही. पण बघ इंग्लिश
बांधा नववीला बांधा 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 वाल्या शाळेत.
बांधा होऊन जाऊला, चाली चालीन ते जायचं मग.
कंची पोच दिली तिथून.
सलमान खान.
सलमान खान.
झालं की निघाला?
चल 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 दे.
चल एक बार आजा जा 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 जा.
त्याच्या मागे राहा ना असे. इकडे बघा, तू बोललास ना आता काय अक्षय कुमार वाली पोज, या इथे पुढे ना.
अक्षय कुमार वाली पोज योच भाई, सलमान खान, ज्युनियर सलमान खान. आता कसं राव?
चल घे.
काय?
कुठं तिकडं क्रॉस.
हा, इथे बघा, इथे.
तसंच राव.
हा ना, त्याच्या जवळ कमरेमध्ये हात टाक, चालेल.
दोघांची नजर सेम ठेवा सांग.
इकडे या ना, इथे इथे बघा मला, माझ्या इथे हाताला.
त्याच्या हाताला पाच बोटात ती बघ.
हा, घे घे.
काँग्रेस कर, पंजा दाखवते.
भाई तो सांगता आमचाच सीट निवडून येईल.
काही नाही.
काही करा नाही.
अबकी बार 400 पार.
तर चला, फायनली आता आमचा शूट पॅकअप झालेला आहे.
नाही ना, गाडी इथंच होती ना.
आणि इकडे बघा, किती दिवसाचा बोजा बस्तारा जेवून आले.
शॉपिंग केली ना, सांगला ना तुला.
इकडे बघ. ए, कुठं चालले घर सोडून? कुठे कुठं चाललो काय? चला मग ये चल तू आमच्या घर. ती बघ, ही ही दोन बोटात आहे ग. ही निव्वल पोरीच्या जागा पोऱ्या व्हायला पाहिजे होता आई. ते बघ, तिकडे बघ, ती बोटा बघ.
बोल आता, बोल ना.
आता बोल ना.
चालू ना, चालू.
बोल बोल. चालू.
चालू झाले हो.
बोल बोल.
व्हिडिओ चालू झाले आवशी बोल नाही.
हो ना, मला बोलतो रील स्टार बनायचे, मला ब्लॉगर बनायचं. हाय गाईच, आता मी किचन मध्ये आले आणि किचन मध्ये आल्यावर काय बोलते ही?
ती बोलते मी आता कांदा कापते, मी आता टोमॅटो कापते, लसूण ठेचते आणि सुकट बनवते.
हा. आणि सुकट बनवता बनवता माझा बोट कापला. मम्मी ये ना वाच मम्मी, हळदन मम्मी, हळदन हळदन. हा, आता बोल लवकर, बोल लवकर, बोल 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 लवकर.
विक्रम बेताल ने याला फेक डायरेक्ट गाडी पार्सल.
तुमच्या पोरीला किरण्या. तुला किरण्या.
निघली ग.
निघली निघली.
आता कशी बोलतो बोल ना, गप रहते लगेच.
बोल बोल. सेम पोऱ्या, सेम सेम पोऱ्या, काही फरक नाही.
काहीच फरक नाही.
पोऱ्या हस का ना तू? हो बोल.
भूमा.
पोऱ्या.
भूमा भूमा नाव, भूमी नाही, भूमा.
किचन जाऊ का आम्ही? अरे मोबाईल.